पगारवाढ, पगारवाढ, समान वेतन कायदा, समान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे. पगारवाढ.
14 ऑगस्ट 2024च्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचे वेतन अदा करावे. 8 तासांपेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा व रजेचं वेतन, कॅशलेस आरोग्य विमा, 8.33% वार्षिक बोनस, वाहन धुलाई भत्ता, 10 तारखेच्या आत वेतन, 5 वर्षांनंतर ग्रॅज्युटी, फोल्ड अलाउन्स आदी मागण्यांसाठी जिल्ह्यातील 108 रुग्णवाहिका चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बेमुदत धरणे आंदोलन छेडले आहे. यामुळे जिल्ह्यातील 108 रुग्णसेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 108 रुग्णवाहिकांच्या चालकांनी बेमुदत संप पुकारला आहे. यामुळे जिल्ह्यातील रुग्णसेवेवर त्याचे परिणाम होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 10 वर्ष आम्ही रुग्णसेवा देत आहोत. कोरोना काळात कुटुंबाचे जीवन धोक्यात घालून आम्ही रुग्णसेवा केली. अद्याप पगारवाढ झालेली नाही. ती पगारवाढ व्हावी, कामाच्या वेळेत बदल व्हावा अशी मागणी या चालकांनी केली आहे. अत्यावश्यक घटना घडल्यास रुग्णसेवा देऊ असे या रुग्णवाहिका चालकांनी सांगितले.
धरणे आंदोलन बेमुदत संप पुकारला आहे आणि या मागण्या आमच्या होत नाही जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच राहील. साधारण जिल्ह्यात 12 रुग्णवाहिका कार्यरत आहेत. त्यातील जवळपास सगळ्याच रुग्णवाहिका आज बंद करून इथे जमा झालो आम्ही. आणि जर एखादं असं काहीतरी एमर्जन्सी असेल तरच आम्ही यात सहभाग घेऊ, नाहीतर हा आमचा संप चालूच राहील आहे. कारण आम्ही यापूर्वी पण करोना काळात पण खूप काम केलं आहे. आमच्या कुटुंबाचा विचार न करता त्यांचा जीवही धोक्यात घालून आम्ही रुग्णांची सेवा केली. तेव्हा आम्हाला कंपनीने सांगितलं होतं की आम्ही काही तुम्हाला मोबदला देऊ, पण त्याची काही कोणी दखल घेतली नाही आहे. आमचे अधिकारी आहेत जिल्हा लेवलचे, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा संपर्क साधला, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा मागण्या सांगितल्या, असं असं आहे, आमच्या मागण्या पूर्ण करून कंपनीला पुढे सांगा, करतील करा, पण कोणी याची दखल घेत नाही आहे. आणि आतापर्यंत कोणी घेतलेली नसल्यामुळे आज आम्हाला संपाची वेळ आलेली आहे. आणि हा आमचा संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य मान्य होत नाही तोपर्यंत चालूच राहील.
नाव कसं सर?
गणेश तावडे, कुडाळ ग्रामीण रुग्णालय चालक म्हणून कार्यरत आहे. पगारवाढ, पगारवाढ, समान वेतन कायदा, समान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे. पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ.